चुलीत गेलं ते राजकारण, नका वैरी होऊ एकमेकांचे विनाकारण. तुमच्या माझ्यासारखा तरुणच अडकतो यांच्यामध्ये. बरं का भावांनो, तुमच्या माझ्यासारखा तरुणच अडकतो यांच्यामध्ये. सत्ता आणि पैसा मात्र जातो नेत्यांच्याच खिशामध्ये. जा आणि जाऊन हटवा ती कबर. कोणी अडवलंय? इतिहास आहे की स्वराज्यावरती तिरपा डोळा ठेवून आलेल्या औरंग्याला मराठ्यांनी याच मातीमध्ये गाडल्याचा. पहिल्यांदा सरकारला व पोलिसांना कळकळीची विनंती की ज्यांना औरंग्याचा पुळका आलाय त्यांना शोधून काढा व चांगले चापकाचे फटके द्या. कोणीही असंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाही बनत. ज्यावेळेस तुमचे डोके फुटत असतील ना, तेव्हा या नेत्यांची पोरं देश विदेशातल्या भारी भारी शाळा कॉलेजांमध्ये शिकत असतील. त्यांचा डोळा फक्त त्या दरवाजाकडेच असेल की कधी आपलं लेकरू घरी येतंय. पण लेकरू कुठे असतं? तर ते असतं पोलीस स्टेशनात. सत्तेसाठी दिली जातात खोटी आश्वासनं, पोकळ गप्पा आणि चिथावणीखोर भाषणं. नमस्कार मित्रांनो, मागील अनेक दिवसांपासून राज्याचं वातावरण तापतंय. कुठं दंगली घडताय, कुठं खून होताय. अनेक प्रकरणांमध्ये मंत्र्यांच्याच माणसांचे हात निघताय. महिलांवरील अत्याचारामध्ये दिवसागणिक वाढ होते. आया बहिणी स्वतःच्याच राज्यात सुरक्षित नाही. एवढंच कशाला, केंद्रीय मंत्र्यांच्याच मुलीची छेड या राज्यात काही टवाळखोर काढतात. ज्या राज्यामध्ये मंत्र्यांचीच मुलगी सुरक्षित नाही त्या राज्यात सर्वसामान्य मुलींनी काय आणि कुणाकडून अपेक्षा ठेवायची? याच छत्रपतींच्या महाराष्ट्रामध्ये प्रशांत कोरटकर नावाची एक नासकी अवलाद chatrapati shivaji maharaj व chatrapati sambhaji maharaj यांच्यावरती खालच्या भाषेत बोलते. जिजाऊ मासाहेबांवरती चुकीच्या पद्धतीने बोलते आणि याला अटक करायची सोडून त्याला पोलीस प्रोटेक्शन दिलं जातं, तेही याच राज्यात. तो पळून जातो आणि अद्यापही पोलिसांना त्याचा तपास लागत नाही. आणि विशेष म्हणजे या प्रशांत कोरटकरवरती एकही हिंदुत्ववादी संघटना चकार शब्द सुद्धा काढत नाही किंवा साधा निषेधही व्यक्त करत नाही. नक्की हे कुठलं hindutva? हाच प्रश्न तुमच्या आमच्या सर्वसामान्यांना पडतो. याच राज्यात औरंग्याला बाप मानणाऱ्या अवलादी खुलेआम त्याची तारीफ करतात, त्याचं उदात्तीकरण करतात. आणि मग या सगळ्या विषयांपासून भरकटवायचं असेल तर नेते मंडळी आहेतच प्रक्षोभक भाषणं देऊन तुमची आमची माती भडकवायला. आणि एकदा का आपली माती भडकली की आपणही आहोत तयार लाठ्या काठ्या घेऊन रस्त्यावरती उतरायला आणि स्वतःचीच डोकी फोडून घ्यायला. भावांनो, आज आपण याच संवेदनशील विषयावरती बोलणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, त्यातून तुम्हाला नक्कीच काहीतरी महत्त्वाचा संदेश मिळेल. भावांनो, परवाच्या दिवशी नागपूर शहरामध्ये विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या वतीनं औरंग्याची कबर हटवण्याच्या मागणीसाठी आंदोलन करण्यात आलं. मागील अनेक दिवसांपासून औरंग्याची कबर हटवावी ही मागणी महाराष्ट्रभर जोर धरते, कारण त्याची कबर आपल्याच महाराष्ट्रातील छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील khultabad येथे आहे. सोळाशे एक्क्याऐंशीला हा aurangya मराठा साम्राज्य संपवण्याचं स्वप्न मनात घेऊन दख्खनमध्ये आला होता. पण त्याचं मराठा साम्राज्य संपवण्याचं स्वप्न हे स्वप्नच राहिलं. तीन मार्च सतराशे सातला त्याचा याच महाराष्ट्रातील नगर जिल्ह्यामध्ये मृत्यू झाला व त्याची कबर खुलताबादला बनवण्यात आली. ही कबर फक्त कबर नाही तर इतिहास आहे की स्वराज्यावरती तिरपा डोळा ठेवून आलेल्या औरंग्याला मराठ्यांनी याच मातीमध्ये गाडल्याचा.
पण पुढच्या काळामध्ये या कबरीचं उदात्तीकरण झालं, त्याला मार्बल बसवले गेले, तिथं लोक अक्षरशः फुलं वाहू लागली आणि aurangyaला देव मानू लागली आणि त्याचमुळे ही कबर हटवण्याची मागणी जोर धरायला लागली आणि याचसाठी नागपुरामध्ये आंदोलन सुरू होतं. पण याच वेळेस नागपूर शहरामध्ये हिंसाचार भडकला, दोन गटांमध्ये वाद निर्माण झाला आणि यावेळी काही समाजकंटकांनी दगडफेक आणि जाळपोळ केली. पोलिसांवरती, सर्वसामान्य व्यक्तींवरती दगड फेकले. पोलीस तपासामध्ये हा हिंसाचार भडकवणारा मुख्य आरोपी फहीम शमीम खान हा होता हे पुढे आला आहे. ही दंगल पूर्वनियोजित असल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे आणि याचा मास्टर माइंड हा फहीम खानच होता व त्यानेच हे सर्व घडवून आणलं. अफवा पसरवल्या व दोन समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम केलं. या फहीमनं दिलेल्या चिथावणीखोर भाषणामुळेच नागपुरामध्ये हिंसा भडकली असं पोलिसांचं म्हणणं आहे. पहिल्यांदा सरकारला व पोलिसांना कळकळीची विनंती की ज्यांना aurangyaचा पुळका आलाय त्यांना शोधून काढा व चांगले चापकाचे फटके द्या. याच असल्या चार नासक्या लोकांमुळे दोन समाजांमध्ये दंगली उफाळून येतात. आणि या सगळ्या दंगलीला अजून एक सुद्धा कारण आहे. भावांनो, मागील अनेक दिवसांपासून आपल्या महाराष्ट्रातील एक मंत्री म्हणजेच nitesh rane साहेब हे प्रक्षोभक भाषणं देऊन हिंदू मुस्लीम करून तुमची आमची माती भडकवायचं काम करताय. यांना फक्त राजकारणासाठी महाराजांच्या नावाचा वापर करायचा असतो, कारण यांना माहीत आहे की महाराजांच्या नावाने लोकांना भावनिक करून आपण आपली राजकीय पोळी भाजू शकतो. खरं तर यांना हिंदूंचा नेता व्हायचे, पण नेता हा माती भडकवून नाही तर समाजाला योग्य दिशा देऊन घडत असतो. कोणीही असंच हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे नाही बनत. भावांनो, नागपूरची दंगल झाली, जो काही हिंसाचार झाला त्यात कोण होतं? तुमच्या आमच्या घरातलीच पोरं होती ना, ज्यांची डोकं फुटली ते कोणाचे तरी भाऊ, कोणाचे तरी लेकरच होती. हे त्या दंगलीमध्ये काय गेले तर दोन्हीकडून दिले गेलेल्या प्रक्षोभक भाषणांमुळेच. भावांनो, तुम्ही त्या दंगलीत लाठ्या काठ्या खात होतात तेव्हा हेच राजकारणी घरात बसून मस्त टीव्हीवरती बातम्या बघत असतील, चॅनलवाल्यांना बाईट देत असतील. ज्यावेळेस तुमचे डोके फुटत असतील ना तेव्हा या नेत्यांची पोरं देश विदेशातल्या भारी भारी शाळा कॉलेजांमध्ये शिकत असतील आणि तुम्ही झेंडा घेऊन अंगावरती केसेस घेत असाल. आणि त्याच वेळेस टीव्हीवरच्या बातम्या पाहून तुमची आई, तुमचा बाप अगदी व्याकुळ होऊन तुमची येण्याची वाट बघत असतील. त्यांचा डोळा फक्त त्या दरवाजाकडेच असेल की कधी आपलं लेकरू घरी येतंय. पण लेकरू कुठे असतं तर ते असतं पोलीस स्टेशनात, कारण साहेबांच्या भाषणांनी प्रेरित होऊन पोरगं दंगलीमध्ये सहभागी झालेलं असतं. मग इकडून तिकडून कर्ज काढून तो बाप कसा बसा पोराला बाहेर काढणार आणि पुन्हा पोरग साहेबाच्या मागे झेंडा घेऊन फिरायला मोकळं. साहेब आमदाराचा मंत्री होतो, पण पोरग जिथं आहे तिथंच राहतं. भावांनो, तुम्ही कधी बघितलंय का एखाद्या नेत्याच्या पोराला दंगलीमध्ये लढताना? कधीच दिसणार नाही. तुम्हाला धर्माच्या नावाने भडकवणारे त्यांच्या पोरांना एसीमध्ये खायला प्यायला घालत असतील आणि तुम्हाला शिळ्या भाकरीचे तुकडे मोडायला जेलमध्ये पाठवतील. असे प्रक्षोभक भाषणे देणाऱ्या नेत्यांना म्हणा, तुम्ही तुमच्या मुलांसह रस्त्यावरती उतरा, मग आम्ही आहोतच तुमच्यासोबत. येतील का बघा, मग ठरवा यांचं बोलणं किती मनावरती घ्यायचं ते. भावांनो, विचार करा, तुमच्या घराचा आधार तुम्हीच आहात. आई बापाच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी कष्ट करा, स्वतःची स्वप्न पूर्ण करा. हे नेते लोक काय करतात, तुमच्या थ्रू त्यांची स्वप्न पूर्ण करून घेतात आणि तुमची स्वप्न मातीत मिसळवतात. भावांनो, जर खरंच धर्म धोक्यात असेल ना तर आवाज हा उठवलाच पाहिजे.
पण हे नेते मंडळी धर्माचा वापर त्यांच्या सोयीने करायला लागलेत. हेच बघा ना, nitesh rane साहेब जेव्हा काँग्रेसमध्ये असताना कोणते आयडिओलॉजी फॉलो करत होते ते बघा, त्यांची जुनी भाषणं बघा, आणि आता जेव्हा ते बीजेपीमध्ये आले त्यानंतर त्यांची बदललेली आयडिओलॉजी सुद्धा बघा. मग तुम्हाला कळेल की धर्म धोक्यात आहे की खुर्ची धोक्यात आहे. भावांनो, या दंगलींमध्ये पुढे कोण असतं? धर्माचं नाव घेतलं की धर्मासाठी लढायला कोण तयार होतं? तर बहुजन समाजातली सर्वसामान्य पोरं. पण जर या बहुजन समाजातील पोरांसाठी लढायची वेळ आली तर कोणी पुढे काय येत नाही. मागे सरपंच santosh deshmukh यांची हत्या झाली तेव्हा हे nitesh rane साहेब कुठं होते? का शांत बसले होते? स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारे या प्रकरणात का काहीच बोलले नाही? कुठल्या मोर्चात का सहभागी झाले नाही? की santosh deshmukh हे हिंदूच नव्हते? हे तर एक झालं. पण जेव्हा प्रशांत कोरटकर, राहुल सोलापूरकर आपल्या छत्रपतींबद्दल वाटेल त्या भाषेत बोलले, मराठा समाजावरती घाणेरडी टीका केली, तेव्हा सुद्धा हे गप्प बसले होते. महाराजांवर इतक्या खालच्या भाषेत बोलून सुद्धा nitesh rane कोरटकर किंवा सोलापूरकरवरती आवाज उठवत नसतील तर खरंच यांचं hindutva हे hindutva आहे की फक्त हिंदू मुस्लीम करून स्वतःचं राजकारण त्यांना करायचंय? आणि अजून एक विशेष वाटतं भावांनो, aurangyaच्या मुद्द्यावर तापलेल्या हिंदुत्ववादी संघटना कोरटकर सोलापूरकर विषयी साधा निषेधही व्यक्त करत नाहीत. म्हणजे महाराजांचा अपमान हा यांना हिंदुत्वाचा अपमान वाटत नाही का? अहो, त्याच छत्रपती शिवाजी महाराजांमुळे, छत्रपती संभाजी महाराजांमुळे आज hindutva टिकलंय. हेच नेते म्हणतात की औरंग्याची कबर आम्ही हटवू, पण त्या कबरीला संरक्षण सुद्धा हेच देतात. प्रक्षोभक भाषणं देण्यापेक्षा जा आणि जाऊन हटवा ती कबर. कोणी अडवलंय? केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडे सुद्धा तुमची सत्ता आहे. जर फडणवीस साहेब असं म्हणता की काँग्रेसच्या काळात पुरातत्व विभागाने त्या कबरीला संरक्षण दिलं होतं म्हणून नाईलाजाने आम्हालाही संरक्षण द्यावं लागतंय. अहो साहेब, मग केंद्रात आणि राज्यात दोन्हीकडेही तुमचंच, ते सुद्धा बहुमताचं सरकार आहे. तर मग केंद्रातून कायदा बनवून कबरीचं संरक्षण हटवा आणि टाका उघडून त्याची कबर. मागचा कायदा बनवणारे सुद्धा माणसंच होते, मग आता पण तसाच कायदा बनवा. पण कसं आहे ना, तुम्ही तसं करणार नाही, कारण एकदा का कबर हटवली तर महाराष्ट्राला भावनिक करायला तुमच्याकडे दुसरा विषयच नसेल. कारण तुम्हाला माहिती आहे की हा महाराष्ट्र दोन्ही छत्रपतींवरती अक्षरशः जीव ओवाळून टाकतो. आणि आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, आपल्या मंत्र्यांना थोडं शिकवा, तरुणांची माथी भडकवून स्वतःचं राजकारण करणं थांबवा, कारण तुमच्या असल्या वक्तव्यांमुळेच महाराष्ट्राचं नुकसान होतंय, अनेक विषय झाकले जात आहे. आणि अजून एक, त्या चिल्लर कोरटकरचं पुढं काय झालं ना ते सुद्धा महाराष्ट्राला सांगा. आणि भावांनो, यांच्या राजकारणाला फसून तुम्ही स्वतःच्या आयुष्याचं वाटोळ करून घेऊ नका. दंगलीमध्ये सहभागी होण्याआधी आपल्या दोन्ही छत्रपतींना आठवा, महापुरुषांना आठवा, स्वतःच्या आईबापाला आठवा, मग आपोआप तुमची पावलं तुमच्या घराकडे वळतील. कारण भावांनो, धर्म नाही तर यांचं राजकारण धोक्यात आहे. म्हणून सव्वा तीनशे वर्षांपूर्वी गाडलेल्या aurangyaला वर काढलं जातंय, कारण हे राजकारण आहे. म्हणून तर भली भली माणसं सांगून गेली की चुलीत गेलं ते राजकारण, नका वैरी होऊ एकमेकांचे विनाकारण. राजकारण असतो फक्त सत्तेचा खेळ, इथं नसतो कोणालाच कोणाचा मेळ. सत्तेसाठी दिली जातात खोटी आश्वासनं, पोकळ गप्पा आणि चिथावणीखोर भाषणं. तुमच्या माझ्यासारखा तरुणच अडकतो यांच्यामध्ये. बरं का भावांनो, तुमच्या माझ्यासारखा तरुणच अडकतो यांच्यामध्ये. सत्ता आणि पैसा मात्र जातो नेत्यांच्याच खिशामध्ये. नका बळी पडू यांच्या धार्मिकतेच्या दिखाव्याला, नका बळी पडू यांच्या धार्मिकतेच्या दिखाव्याला. सोडा हा नाद, लागा आपापल्या उद्योगधंद्याला. व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ जर आवडला असेल, यातनं काहीतरी तुम्हाला शिकण्यासारखं वाटलं असेल तर आपला ekdam ok या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.